अरे दादूस आले, दादूस. ही पोरी कोणाची? आणि ओरिजिनल बेल्जियम वेफर खाणार आहेस? वाव.
या कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर होणार नाही इतकं सुंदर आहे. आणि रात्रीची गर्दी पहा किती आहे. खास फोटो काढण्यासाठी सगळे आलेले आहेत. हे बघा. सकाळ सकाळ, शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
कसं काय मंडळी, मजेत ना?
कसं काय मंडळी, मजेत ना? तर आज आम्ही नेदरलँड पासून निघालो आणि पॅरिसला चाललो आहे, पण ब्रुसेल्स म्हणजे बेल्जियम मध्ये आता मी एक स्टॉप घेतलाय.
वा.
मागे काय आहे ओवी?
ॲटोमियम.
येस, हे बघा,
हे आहे ब्रू ब्रुसेल्सचा ऑटोमियम आणि इथे आम्ही थांबलोय आता बेल्जियममध्ये. तर आपला अ, दुसरा देश आहे हा. पहिला नेदरलँड, दुसरा बेल्जियम आणि इथून आपण जाणार आहोत फ्रान्सला.
नेदरलँड, बेल्जियम, फ्रान्सला.
तर चला आता ऑटोमियम पाहूया.
चला,
एका दिवसात तीन देश.
एका दिवसात तीन. चला.
I'm a shy deer in the headlights. She's coming over and I'm just standing there like,
हे काय इथे फोटो काढतायत का आरशात उभं राहून? ओ अच्छा, नंबर है का? ओ my God, ये क्यू है क्या? ये मुझे पता ही नहीं था क्यू में लगे. चलो चलो, लाइन में खड़े रहो. हाँ, जाके आई.
मगर ये क्यों है?
लेकिन ये क्यू है, ये क्यू क्यू है, लेकिन क्यू है? क्लायमेट इतकं छान आहे ना की काय सांगू तुम्हाला. मस्त क्लायमेट मिळालं आम्हाला. थोडीशी थंडी, थोडीशी हवा, थोडीशी थोडंसं मध्ये मध्ये ऊन येत आहे. परफेक्ट क्लायमेट मिळाले आम्हाला, एकदम perfect.
keep it together, man, you could drown in those blue eyes. She said, hey you, isn't it funny how we always seem to meet at every place in town?
वाऱ्यावर झिर झिर फिरे पारवा, नवा नवा प्रिये नभात ही चांदवा.
प्रिये.
आपल्याला सगळ्यांना शॉपिंग मॉल्स माहिती आहेत.
हो.
आता आपल्याकडे इनऑर्बिट्स आहेत, हायपर सिटीज आहेत. Galeries Royal Saint Hubert, one of the oldest and the first shopping mall in Europe. मॉलचा concept जो आहे हा या इकडचं जे तुम्हाला आपण जे पास ऑन होणार, हा इकडचा मॉल होता एकेकाळी पहिला मॉल. याच्यानंतर शॉपिंग मॉल कसं करावं, कसं बांधावं चा कॉन्सेप्ट मग आला. So one of the oldest in Europe. Okay, आपल्याला इकडून पास ऑन व्हायचं आहे, मग आपण ग्रँड प्लाला जाणार. The main city centre ह्याच्या आत आहे. Okay, please follow me.
I go anywhere if you be there. Feels like I can fly.
Think I'm gonna break the ceiling. I just wanna keep this feeling. You can take me. Baby, you can take me.
अतिशय सुंदर असं वाटत होतं की ते चित्रपटामध्ये आपण पाहतो ना, इतकं सुंदर असं ही सिटी. बघा ना किती सुंदर आहे. या कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर होणार नाही इतकं सुंदर आहे.
This is the king's house, the king's palace, now converted into a museum. Okay, that is called a guild house, King's Guild House. यहाँ पे कॉर्नर पे ब्रिवरीज भी है. ब्रिवरीज पता है, जहाँ पे अल्कोहल, विस्की का ये होता है. ऑलराइट.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, उंदीर मामा की खाण्यापिण्याची फ्लाय विथ
तर आता मी वॉफल खायला आले. मला तेवढा पण भरभर वॉफल नाही आवडत, मी हा वाला ऑर्डर केला.
ओके, हा कुठला फ्लेवर आहे ओवी?
न्यूटेला.
Nutella flavour.
मला Nutella आवडत.
Nutella flavour.
आणि ओरिजिनल बेल्जियम वेफर खाणार आहेस?
हा,
वाव. आणि तू?
मी पण तोच खाणार. टेस्ट करणार Share share.
अच्छा, शेअर करणार दोघी जणी. ओ ग्रेट. आणि ही बनवते बघा इथे.
See ya. I go anywhere if you be there. Feels
Belgium waffle खाते ओवी बेल्जियम मध्ये, राईट? आणि मी फॅन्टा घेतला. हा बघा, फ्लेवर आहे ऑरेंज आणि कलर बघा आहे ना खास फॅन्टा ऑरेंज, पण कलर हा आहे त्याचा.
आता मी दोन युरो टाकून काहीतरी बघूया माझ्या नशिबात काय आहे. माझ्या नशिबात आहे टर्टल नाही, डायनोसॉर.
अजून एकदा वाजव, अजून वाजव, वाजव. एवढेच होते का?
दोन युरो, हा दोन युरोच आहे.
दोन युरोचा म्हणजे दोनशे रुपयाचा.
हा घ्या, हा
हा हा किती सुंदर आहे हा.
सुंदर आहे हा.
आता आम्ही आहोत बेल्जियममध्ये. दुपारची जेवणाची वेळ झालेली आहे आणि आजच्या जेवणामध्ये काय काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर आजच्या जेवणामध्ये आहे चिकनचा रस्सा, भात आणि पालक पनीर, मिक्स व्हेजिटेरियन भाजी आणि चना दाल. आमचे स्पेशल गेस्ट इथे जेवायला बसलेले आहेत, त्यांच्यासाठी स्पेशल जागा दिलेली आहे. वा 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 वा. आ V I P, yes, V I P guest. जेवून झालेलं आहे सगळ्यांना आणि आता गाडीची वाट पाहतोय सगळेजण, बसची वाट पाहतोय आम्ही. आमचं जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत पॅरिससाठी. प्रवास सुरू झालेला आहे. अजून एक दोन तासाचा, दोन ते अडीच तासाचा प्रवास आहे अजून पॅरिसला पोहोचण्याचा. सगळ्यांना शांत झोप लागलेली आहे कारण की आज सकाळी लवकर उठलेत ना सगळे. तर म्हटलं थोडा वेळ आता रेस्ट करूया.
Butterflies, give me anything, 'cause I'm down for you right now. Yeah. I said, You, if I'm being honest, I've been stalking you a bit, hoping you'd see me, and maybe you wanted to get this one.
आता आम्ही घेतला होता वॉशरूम ब्रेक, कारण दोन तासाचा प्रवास झाला, अजून दोन तासाचा बाकी आहे. सकाळी निघालो नेदरलँडवरून फ्रान्सला जायला, वाटेत बेल्जियम व्हिजिट केला आणि आता चार तास लागणार बेल्जियमवरून, त्यातले दोन तास संपलेले आहेत, अजून दोन तास बाकी आहेत. आणि हे बघा, वॉशरूम ब्रेक घेतला होता, आता जस्ट सगळ्यांचं झालेलं आहे. आता मी बसतोय आमच्या बसमध्ये. ही आहे आमची बस. आता कसं वाटतंय? मस्त. आणि रंजिताने काहीतरी जुगाड केला इथे. आ मसाला चहा. आता कसं वाटतंय?
छान छान वाटतंय.
हा, कटिंग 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 कटिंग. चलो चलो, पाच युरो, पाच युरो, ए पाच युरो, पाच.
ती रंजिता ताई एकच युरो बोलली आणि दादा बोलतो पाच युरो.
एवढं स्वस्त मध्ये देतेस?
अच्छा, आपली माणसं आहेत ना म्हणून आपल्या माणसाला थोडंसं आपण डिस्काउंट देऊया.
अरे यार, हे बघा, आम्ही असा जुगाड करतो आणि आपला इंडियाचा चहा मिळेल इथे.
आता वाजलेले आहे संध्याकाळचे सात आणि जेवणाची वेळ झालेली आहे. तर आता आपण सगळ्यांना जेवायला आधी घेऊन आलेलो आहोत. भरपूर मज्जा केली आहे बसमध्ये, भरपूर धमाल केली आहे. सो गाणी बोलून बोलून सगळ्यांना लागली आता चरचरून भूक. म्हटलं आज जरा लवकर जेवून घेऊया, नाही का? थोडंसं लवकर.
तुम्हाला.
हा, पंचायत नाही अडवलं, आम्ही अडवलं. आम्ही हरवलं तरी पण रडतात, हे असंच करतात. मागच्या वेळेस पण असंच केलं, हे नुसते हरतात आणि मग रडतात, नाही का हो? आपण जिंकलो, आम्ही जिंकलो, आम्ही जिंकलेली टीम, आमची टीम आहे जिंकलेली आणि ती टीम आहे हरलेली.
तर आपण जिंकलो, आम्ही जिंकलो.
बघा मेनू आजचा: लोणचं, दही, सॅलेड, कांदा, चॉकलेट मूस, पालक पनीर, चवळीची भाजी, खस्ता रोटी, राईस, मुगाची डाळ, इथे आहे पापड. काका जेवलात? चालू आहे जेवण. माझं तर जेवण झालेलं आहे आणि आपली चालू आहे युरोपची ट्रिप आणि युरोपला आपल्याला छान मस्त आपलं भारतीय जेवण मिळत आहे, हे खूप मोठी गोष्ट आहे. कसं होतं जेवण आजचं? आवडलं का? पण बाहेर ऊन आहे आणि आपण रात्रीचं जेवण जेवतोय, इथे साडेसात वाजलेत, तर काय सांगायचं बोला.
Feel नाही येत रात्रीच्या जेवणाचा, हो ना? हा काकू, कसं होतं जेवणाचं? युरोपची ट्रिप आपली चालू आहे आणि जेवणाची छान उत्तम सोय झालेली आहे.
काहीच प्रश्न नाही.
Thank you. घरची आठवण नाही त्याच्यामुळे जेवणाला व्यवस्थित जेवण आपलं छान मिळालं का जेवणा घरची आठवण नाही येत, बरोबर ना काका?
आज दुपारच्यापेक्षा आत्ताचं जेवण पण छान आहे.
अजून छान आला ना म्हटलं.
हो.
हा मग तर जेवण तर मस्तच आहे. अशी आपली चालू आहे युरोपची trip. So fly with Ranjita सोबत असता फ्लाय विथ ranjita सोबत असताना खाण्याची, राहण्याची, फिरण्याची काहीच काळजी करायची नाही, कारण इथे होते उत्तम सोय. जांभई यायला लागली आहे कारण इथे झोप दिवसभराचा आज खूप जास्त प्रवास झालेला आहे. आता आम्ही हॉटेलला आलो, चेक इन केली, कपडे चेंज केले आणि बाहेर आलेलो आहोत राऊंड मारायला, पाहायला आजूबाजूला काय आहे ते.
रंजिता, तुला नेदरलँड आवडला?
हा छान होतं, हा छान आहे.
बेल्जियम? आता फ्रान्स पण आवडेल तुला. आज पॅरिसला होता मी.
आणि आज अजिबात थंडी नाही वाजत आहे, म्हणजे एवढी वाजत नाहीये जेवढी नेदरलँडला होती.
वाचते हा. हा, नेदरलँडला खूप होती, इथे कमी आहे थोडी.
नेदरलँडला अशी नुसती हुडहुड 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 करणारी थंडी होती.
आणि इथे बघा काय मोठी युरोपियन झालाय, बापरे.
त्याला युरोपियन म्हणणार नाही बनत. That's called Indian on.
आम्ही आता जरा फिरायला निघालोय. मस्त डिनर झाला आज फर्स्ट क्लास आणि आता थोडीशी आम्ही फिरतोय.
राऊंड मारतोय.
तर आम आज आहे आमचा फ्रान्समधला पहिला दिवस आणि ओव्हरऑल टूरचा तिसरा दिवस.
तिसरा दिवस.
चलो.
सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? आजचा दिवस कितवा आहे? चौथा दिवस. आणि आज सगळेजणी ब्लॅक ब्युटी झाल्यात बघा. ओ हो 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 हो, किती छान तयारी. पॅरिसला आयफेल टॉवरच्या समोर फोटो काढायचे आहेत. वा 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 वा, बघा बघा किती छान सगळ्यांनी तयारी केली आहे. ऋतुजा बघ जरा इथे. ओ हो हो हो. आणि जे ब्लॅक कलर नाही घालू शकत ना, तर त्यांनी नेव्ही ब्लू कलर घातलेला आहे, त्यासाठी पण thank you thank you. खरंच ना मॅचिंग केलं ना. आता फक्त आमचे घर दादा आहेत ना, त्यांनी नाही केलेलं आहे, तर त्यांना मी सांगितलं मला नाही चालणार ते, तर बोलले की ठीक आहे मॅडम, इकडे आयफेल टॉवरचं टी शर्ट घेणार आहे, ते घेईन आणि घालीन. हे बघा ओवी पण मॅचिंग, किती छान दिसतात बघा सगळ्या जणी. वा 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 वाव वा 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 वा, बर्थडे गर्ल किती गोड दिसतीये, मस्त छान. गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की जय, खाण्यापिण्याची सोय.
मंगलमूर्ती उंदीर खाण्या Fly with Ranjita.
Fly with Ranjita.
Finally we are at Paris Eiffel Tower.
आणि आमच्या बसमधले शेवटचे मेंबर आता उतरत आहे. आहा, वा वा वा. ए इकडे बघा, दादूस दादूस, अरे दादूस आले, दादूस. इथे इथे मध्ये आहे, मध्ये आ दादा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की खाण्यापिण्याची फ्लाय विथ.
मोरया जय सोय हो रे. भगेश, सपना पुरा हो रहा है आयफेल टॉवर. हो ना. आणि किती ब्रॉड आहे बघा, असं लांबून छोटा वाटतो पण बघा किती मोठा आहे, किती ब्रॉड आहे. आता आम्ही आहोत आयफेल टॉवरच्या खाली आणि ओवीचं स्वप्न होतं आयफेल टॉवर पाहायचं, तिचं स्वप्न पूर्ण झालं. काय ओवी, कसं वाटतं तुला? मस्त. हे बघा आतमध्ये बघा, हे रेस्टॉरंट आहे आणि आज गर्दी बघा किती आहे, फुल गर्दी आहे. आणि हा बघा, हा आहे आयफेल टॉवर, त्याच्या एक्झॅक्ट खाली आम्ही उभे आहेत आता. आणि खूप गर्दी, खूप गर्दी, खूप गर्दी आहे.
I go anywhere if you be there. Feels like I can fly. Think I'm gonna break the ceiling. I just wanna keep this feeling. You can't take me.
काका, ऑल गुड, ऑल गुड, मस्त. वा. Hi, hello, beautiful Paris. आणि हा आहे आयफेल टॉवर. ही आहे रंजिता. हाय रंजिता, हाय ओवी. हाय, मला वाटतं ओवीच आहे, ओवी इथे आहे. हाय ओवी.
आता आम्ही जाणार आहोत परफ्यूम फॅक्टरीमध्ये. चलो चलो चालो चालो. आता आम्ही आलेलो परफ्यूम फॅक्टरीमध्ये.
पॅरिसच्या बिझी एरियामध्ये आम्ही फिरतोय आता. परफ्यूम घेऊन झालेले आहेत सगळ्यांची आणि आता आमची बस चालली आहे भोजन करायला.
या बाजूला जायचंय.
ते बघ समोर बस आहे, ही बघ तुझी फ्लाय विथ रंजिताचा बोर्ड पण आहे.
अच्छा, इथेच आहे बस यार.
शोधते आणि फ्लाय विथ रंजिताची बस
कैसी गुंडी बनेगी रे तू? चलो बैठो.
आपण आता पॅरिसमध्ये आहोत आणि दुपारची जेवणाची वेळ झाली, तर दुपारच्या आजच्या जेवणातला मेनू काय काय आहे ते मी तुम्हाला सांगते. सॅलेड, कॉर्नची भाजी आहे ते, कॉर्न मसाला, आलू मसाला, गरमागरम पुऱ्या, आहा हा हा, दही, राईस, डाळ, मुगाची डाळ आहे, पापड, आमरस आणि चिकन. हा हा, चिकनचा तर इतका छान सुगंध येतो की काय सांगू. चला आपण आता विचारूया सगळ्यांना की आजचं जेवण कसं आहे ते. कसं आहे जेवण आजचा? आवडला? आजचा मेनू काय म्हणतोय? आवडला का? चकास. आजचा मेनू कसा आहे? हा हा, खुशी तर देखा बघा. आणि ठेचा पण, बोंबलाचा ठेचा. सर, आजचं जेवण कसं आहे? आवडलेलं आहे का सर तुम्हाला? हा, आवडलं आजचं जेवण? आमरसने वेडा केला आमरसने. आहा, काय म्हणताय? छान आहे. आणि ठेचा पण आणलेला आहे बघा आम्ही, बोंबलाचा ठेचा जो की संपलेला आहे, तृप्तीचा ठेचा. हा हा हा, आवडला आजचं जेवण? पॅरिसमध्ये आमरसपुरी. कोण म्हणतं की युरोपला गेल्यावर खाण्याचे हाल होतात? अजिबात नाही. ठीक आहे, फ्लाय विथ रंजिता सोबत काही खाण्याचे हाल होत नाही, काही हाल नाही आहे. सो तुम्ही देखील तुमची ट्रिप बुक करू शकता. Nine one seven zero seven zero three nine seven zero वरती व्हॉट्सअप करा, मेसेज करा आणि तुम्ही तुमची ट्रिप बुक करा.
This feeling, you can take me.
नहीं, वो वो पूजा होती थी सूरज देवता के बारे में इजिप्ट में कब होती थी, तो वो अमुन रा बैठे ना, वो राजा है, टोपी लंबी टोपी वाला, उसने इजिप्ट को यूनाइट किया।
हा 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 हा,
उसका नाम है Ramses second. It's all that. इसे मैथोलॉजी पढ़ोगे बहुत इंटरेस्टिंग है, लाइफ आफ्टर डेथ होती है मालूम है।
Life after death.
Of course ये हमारी है ना, हम बोलते हैं ना, तो इजिप्ट की बहुत डीप है मैथोलॉजी।
नहीं नहीं, सही बात है.
ये है जी जल परी आपके लिए, ये खुशी का है माहौल।
Okay, mermaid.
Mermaid भी हैं और देवी देवता बैठे, किश्तियां भी है। ये इंस्पायर हुआ है फ्रॉम फ्लोरेंस।
चला आता उतरलेलो आहोत आणि आता आम्ही पण जाणार आहोत क्रूजने. अरे वा, छत्री. हा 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 हा, छत्री उघडली आपल्या मेंबरने. छत्री छत्री उघडली, छत्री उघडली.
फुल ऊन आहे, कडक ऊन आहे. थर्टी टेम्परेचर आहे, थर्टी डिग्री टेम्परेचर. आणि गेल्या सहा महिन्यातून पहिल्यांदा हे टेम्परेचर आहे, त्याच्यामुळे एवढी गर्दी आहे. जेवढे गोरे युरोपियन आहे त्यांना सुट्टी दिलेली आहे, इथे सुट्टी डिक्लेअर केली, त्याच्यामुळे रस्त्यावरती देखील खूप गर्दी झालेली आहे. खूपच जास्त ऊन आहे, पण मजा येते फिरायला, वेगळं कल्चर पाहायला मिळत आहे. कसं आहे ऊन, कसं आहे इकडचा?
एकदम कडक आहे, खूप गरम होते.
फुल कडक ना.
हा हा.
सव्वा सहा वाजलेत, पण असं वाजतात तीन वाजताच ऊन आहे, दोन अडीचचं.
आणि आपले इथं आता दहा पावणे दहा वाजले ते रात्रीचे.
हा, आपल्या इकडचे पावणे दहा वाजले, आपल्याकडचे पावणे दहा, इकडचे सव्वा सहा. पण ऊन असं आहे, असं वाटतं की दुपारचे दोन अडीचचं ऊन असतं ना, तसं ऊन आहे.
Ganpati Bappa.
Morya Morya, उंदीर मामा की खाण्यापिण्याची fly with.
I go anywhere if you'd be there. Feels like I can fly. Think I'm gonna break the ceiling. I just wanna keep this feeling. You can take me.
Bye bye.
ही पोरी कोणाची, ही पोरी कोणाची? दादा चला. वा वा, गणपती बाप्पा,
मंगलमूर्ती उंदीर मामा की जय, खाण्यापिण्याची सोय, fly with.
Eiffel tower की जय.
रात्रीची जेवणाची वेळ झालेली आहे आणि आमच्या इथे आता वाजलेले आहेत नऊ. हे बघा बाहेर किती उजेड आहे, ऊनच आहे अगदी. आणि जेवणाचा आजचा मेनू आहे लोणचं, सॅलड, पापड, दही, सॅलड, जिलेबी, कांदा, व्हेज मिक्स भाजी, राजमा, मसाला, खस्ता रोटी, राईस, कढी आणि इथे आहे खिचडी.
तर हा आहे आजचा मेनू. आणि हो, एक अजून गोष्ट मी दाखवायला विसरली आहे. नॉनव्हेज तर असायला पाहिजे ना. तर हे बघा, हे आहे ते चिकन आणि चिकनची तर्री बघा. आहा हा हा, अतिशय चविष्ट असं चिकन पण आहे. आणि बरेच जण हे ही कमेंट करतात की युरोपला जाऊन तुम्ही लोकल फूड नाही खात आहात, भारतीय जेवणच खात आहात, मग युरोपला जाऊन उपयोग काय? पण असं नाही आहे. मी आणि रोहन जेव्हा आम्ही दोघं जण पर्सनल फिरायला जातो तेव्हा आम्ही नक्कीच एक्सप्लोअर करतो. बाहेरचं जे काही लोकल फूड असेल ते नक्कीच खाण्याचा प्रयत्न करत असतो आणि तो खातही असतो. पण जेव्हा आपण ग्रुपमध्ये जातो तेव्हा प्रत्येकाच्या हेल्थची आपल्याला काळजी घ्यायची असते. तर प्रत्येकजण ते फूड खाऊ शकत नाही, तर मला त्यांची काळजी घ्यायची, त्याच्यामुळे मला त्यांना इंडियन फूड देणं खूप गरजेचं आहे. आणि युरोपमध्ये आपण हे इंडियन फूडही त्यांना जर देतोय तर ते त्यांच्यासाठी त्यांनाही खूप आवडतंय. ठीक आहे, कारण की प्रत्येकालाच बाहेरचं खाणं जमतं असं नसतं. आणि द- ब- बरेच जणांची कमेंटही असते की तुम्ही इतकं छान इंडियन फूड अरेंज करताय, खूप चांगलं आहे, आम्हाला घरचं खायची सवय आहे, आम्हाला इंडियन फूडच जातं. तर हे खूप महत्त्वाचं देखील आहे बरं का. सो फ्लाय विथ ranjita म्हणजे राहण्याची, खाण्याची, फिरण्याची उत्तम सोय. सो त्यामुळे आम्ही इतक्या छान पद्धतीने व्यवस्थित सगळं जेवणाची सोय करत असतो. सो तुम्ही देखील तुमची ट्रिप बुक करू शकता. युरोप ट्रिप पुढची आपली असणार आहे ऑक्टोबर महिन्यामध्ये. अ, लवकरच तुम्हाला सगळी डिटेल्स कळवली जाईल. तुम्ही देखील तुमची युरोप ट्रिप बुक करू शकता. आम्हाला पाहायचा होता आयफिल टॉवरचा नाईट व्ह्यू आणि म्हणून आम्ही आता आलेलो आहोत रात्रीचा आयफिल टॉवर पाहण्यासाठी. बसने बाय बाय केलं आहे, मग आम्ही आमचं आमचं कॉन्ट्रीब्युशन केलं आणि आयफिल टॉवर पाहायला आले. ते बघा, आणि रात्रीची गर्दी पहा किती आहे. खास फोटो काढण्यासाठी सगळे आलेले आहेत. ते बघा, हा हा हा, काय गर्दी आहे. अरे तुम्ही पण आलात?
हो, आम्ही पण आलो आयफेल टॉवर बघायला.
मला वाटलं तुम्ही नाही येणार आहात.
आलो आलो आयफेल टॉवर बघायला.
आले ना? हो, वा मस्त, वा वा. आणि अशा पद्धतीने आम्ही फ्लॅश सगळे ऑन केलेले आहेत आणि अशा आम्ही सगळे आता कॅमेरामॅन आणि लाईटमॅन सगळे झालेले आहोत. फोटोग्राफर इथे आहे. हे बघा, इथे आता किरण ताईचे फोटो काढले जात आहेत. याच्या अगोदर माझा फोटो पण काढून झालेला आहे अशाच प्रकारे. आणि हे बघा, लाइटिंग शो चालू आहे. हा रात्री बारा वाजताचा लाइटिंग शो आहे.